रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे, इयत्ता पाचवीच्या वर्गात जाते. सर्वांचे आमच्या दिवाळी दोन हजार पंचवीस या विशेष उपक्रमामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आणि सर्वांना दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. उपक्रमाचं नाव आहे ज्ञानदीप लावू चला. दिवा हा अज्ञान दूर करतो आणि अंधाराकडून प्रकाशाकडे नेतो. तसंच आज आज माझी मुलं दिवाळीच्या निमित्ताने जो उपक्रम सादर करीत आहेत ते माझे विद्यार्थी आज दिवाळीची माहिती आपल्याला आपल्या स्वतःच्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. म्हणजेच अंधारातून उजेडाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे आणि अशा प्रकारे त्यांना दिवाळीची माहिती सुद्धा या निमित्ताने होणार आहे.
आनंद याचा जणू ही दिव्यांची
माझ्या हाती शब्द आलेला आहे दिव्यांचा सण. हा सण म्हणजे दिवाळी. दिवाळीमध्ये आपण घरात भरपूर दिवे लावतो, याच्यामुळे आपलं घर खूप सुंदर दिसते आणि आपले मन प्रसन्न होते. किंवा अज्ञान दूर करून ज्ञान देतो, म्हणून मला दिव्यांचा सण दिवाळी आवडतो.
अभ्यंग स्नान आपण दिवाळीत करतो. सकाळी लवकर उठून अंगाला उटणे लावतो. केलेले तेल आपण कानात टाकतो. खोबऱ्याचं पाणी आपण केसांना लावतो. बरोबर चिरोटी फोडतो. मध्ये थंडी असते म्हणून अभ्यंग स्नानाला महत्त्व आहे.
मला शब्द आलेला आहे रांगोळी. दिवाळीत माझी आई घरासमोर रांगोळी काढते. मी आईला मदत करते. आम्ही रंगांची रांगोळी काढतो, कधी फुलांची, पानांची रांगोळी काढतो. रांगोळी काढल्यामुळे आमच्या घराचा परिसर सुंदर दिसतो. आम्ही आमच्या वर्गातही रांगोळी काढतो.
शब्द आलेला आहे आकाश कंदील. दिवाळीत बाजारात खूप छान कंदील येतात. आम्ही सुद्धा शाळेत छान छान कंदील बनवले. बरोबर आमच्या घरासमोर दिवाळीत कंदील लावतो, त्यामुळे आमच्या घराचा परिसर खूप छान दिसतो.
शब्द आलेला आहे फराळ. जी आई दिवाळीत चकली, लाडू, करंजी, चिवडा बनवते. मी बी तिला मदत करते. त्यात आवडते चकली, चिवडा, लाडू. पाहुण्यांना सुद्धा आम्ही फराळ देतो.
मला शब्द आलेला आहे फटाके. पण दिवाळीत वाजवतो. आता दिवाळी आलेली आहे, आपण फटाके खूप प्रकारचे आणतो, जसं की रॉकेट, फुलभाजे, चक्री आणि पाऊस आणि हे सगळे अनेक आपण फटाके आणतो. त्या फटाक्यामध्ये आवडणारे फुलभाजे, कारण की आपण फुलभाजे हातामध्ये घेतले किती छान दिसते. मला शब्द आला आहे वसुबारस. वसुबारस हा दिवाळी सणाची सुरुवात करणारा एक महत्त्वाचा सण आहे व गायीची व वासराची पूजा करतात.
मला शब्द आलेला आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी हा दिवाळी सणाच्या आधी येणारा एक महत्त्वाचा दिवस आहे. धनत्रयोदशीला सोने, चांदी आणि भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते. त्रयोदशीला सायंकाळी पूजा केली जाते. धनत्रयोदशीला संध्याकाळी पूजा केली जाते.
बलिप्रतिपदा, दिवाळी पाडवा हे दोन्ही दिवस दिवाळीतले महत्त्व आहेत. पाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त आहे. त्या दिवशी सुद्धा पूजा केली जाते. पाडव्याच्या दिवशी पत्नी पतीला ओवाळते, पती भेटवस्तू देतो.
मला शब्द आलेला आहे लक्ष्मीपूजन. गाडीला हार लावला जातो, गाडीची पूजा केली जाते. दरवाजाला झेंडूच्या फुलांचे, आंब्याच्या पानांचे तोरण लावले जाते. लक्ष्मीपूजनाचे खूप महत्त्व आहे. घरामध्ये सुद्धा छान कपडे घातले जातात, घर सजावट केली जाते, बरोबर भरपूर दिवे लावले जातात.
भाऊबीज हा दिवाळीतला एक सण आहे. बहीण भावाला ओवाळते, भाऊ तिला काहीतरी भेटवस्तू देतो. भाऊबीज हा बहीण भावातील पवित्र नात्याचा सण आहे.
आम्हाला आलेला आहे आनंदाचा सण. दिवाळी हा आनंदाचा सण आहे.
दिवाळीत पाहुणे आमच्या घरी येतात. आई छान छान फराळ बनवते.
आम्ही दिवाळीमध्ये नवीन कपडे घालतो, फटाके वाजवतो,
भरपूर दिवे लावतो, रांगोळी काढतो, घरासमोर आकाशकंदील लावतो.
या प्रकारे हा सण दिव्यांचा आणि आनंदाचा आहे.
अशा प्रकारे हा सण दिवाळी सण.
इयत्ता पाचवीच्या मुलांनी दिवाळीचा ज्ञानदीप लावू चला हा उपक्रम खूप सुंदररित्या सादर केला. स्वतःच्या शब्दामध्ये खूप छान प्रकारे माहिती सांगितली आणि याची पुढची पायरी म्हणजे काही विद्यार्थी लेखनाचा प्रयत्न सुद्धा करणार आहेत आणि म्हणून या त्यांच्या छानशा प्रयत्नासाठी त्यांच्यासाठी त्यांच्याकडेच क्लॅप देऊया.